तुम्ही देऊन टाका आमचं काहीच हरकत नाही झालं पण जे आमचं ऑब्जेक्शन आहे तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत ते पोहोचवण्याची जबाबदारी तुमची ठीक आहे ठीक आणि त्यांचा उत्तर आल्यानंतर आम्ही त्यांच्या आपल्या चर्चा पाठवा उत्तर येऊ दे आणि मग कारवाई करणार आमचा अधिकारावर कुठली गदा आणायचं आमचा काय अधिकार नाही मला हे सांगतोय काय जी सूचना आहे आपल्याला आणि ब असं आहे जर त्या दोन भागामध्ये त्यांनी जर चिन्ह मागित असेल तर चिन्ह द्या त्याला घ्या काय हा देऊन टाका ते आलं तरी घेऊन टाका ब मध्ये आलं तरी ते चालेल आमचं काय भाव काय म्हणणं एक मिनिट आमचं म्हणणं असं आहे की मागितलंय ना तुम्ही खाणं धक्के झाल्या मागितलं शिल्लक ते देऊ टाका आमचं राहलं पाठीमाग आणि जे राहिलं शिल्लक तर ते आम्हाला देऊ टाका माझा असं म्हणणं आहे बा त्याच्याबद्दल माझा अतिशय माझा असं आहे त्याच्यावर की अ आणि प हे दोन प्रभाग आहेत पडलेले

कि वगला आया जे, आवानी ते की प्रत्येक वर्गामध्ये वेगवेगळं चिन्ह जायला पाहिजे आणि ज्या आघाड्या रजिस्ट्रेशन जे आव्हाने हो सांगितलं ते निवडणुकीपूर्वी तुमच्याकडे यायला पाहिजे होतं ते कोणाचंही आलं गेलं नाही आमचंही नाही त्याच्यामध्ये एक मिनट आम्ही आज आम्हाला आमचं जे म्हणणं जे आहे तुम्हाला जी पाहिजे ती चिन्ह तुम्ही घेऊन टाका आमचं गुरु आपल्याला चिन्ह आहे की दोनशे चिन्ह दोनशे आहे दोनशे चिन्हामध्ये मध्ये तुम्हाला आता प्रभाग क्रमांक एक आला प्रभा क्रमांक एक म्हणजे तुम्ही जी मागितली तुमच्या उमेदवाराने तुम्हाला एक नंबर तुम्ही देऊ टाका आमचं जे आहे ते आम्हाला सगळ्याला तुमचं राहिलेल्या असतील त्यामध्ये आम्हाला दोन देऊन टाका आमचा विषय आम्ही जे मागितले त्या व्यतिरिक्त आम्ही चिन्ह मागणी करणार नाही आणि जर ते झिलक नाही तर आम्ही सांगितल्याप्रमाणे निवडणूक तो करा नियमानुसार आम्ही बोलतोय आम्हाला नियम चौकटी सोडून आम्हाला बोलायची इच्छाही नाही आमची मागणी आहे आमचं म्हणणं आपण वरिष्ठ अधिकाऱ्यांपडे पोहोचवा त्यांचा रिप्लाय आल्यानंतर आम्ही डिस्कस करतो तोपर्यंत जे काही वाटत ते वाटून टाका आमचं पेंडिंग ठेवा दिवा। तुम्ही वाटा काय सांगतो साहेब एक मिनिट तुम्ही प्रक्रिया थांबवा असं आमचं म्हणणं नाही एक आता एक एक काय झालंय हे बघा नवनाथ आता तुम्ही मला सांगा पंढरपूरला पंढरपूरला अगोदरच परवाच्या दिवशीपासूनच चिन्ह वाटपाची चिन्ह जाहीर झाली त्या ह्याला स्पीकर स्पीकरला लावली आणि सुरू झाली योग्य आहे का माहिती अशी आहे पंढरपूरची की जे काही तिथं काय म्हणजे आपण पॅनल झालेली आहे त्याच रजिस्ट्रेशन त्या नावाखाली जवळजवळ एक ते दोन महिन्या पूर्वी झालेला आहे बरोबर आणि त्याच्यामुळं त्या आघाडीनं प्रेफरन्स जे चिन्ह मागितलेलं असेल ते मिळणार आहे असं गृहित तसं धरू शकतो का आपण नाही नाही त्यांनी केलेलं आहे आपली माहिती कदाचित चुकीची सुद्धा असू शकते आपली आघाडी माहिती अशी आहे की त्यांच्या ज्या दोन आघाड्या आहेत त्या आघाड्यांनी निवडणूक पूर्व त्या आघाड्या रजिस्ट्रेशन केलेल्या आणि त्यांचं रजिस्ट्रेशन कलेक्टर आहे त्यांनी ती आमची सर आपणच एक आघाडी रजिस्ट्रेशन केली ती निवडणूक आयोगाची जी यादी यांच्याकडे आलेली आहे यादीत आपली आघाडी आहे ना आता आपण आहे का यादी दोनशे पाच नंबर दाखव ना दोनशे पाच नंबरला दिले का तुम्ही दाखवून देणार तिथे मी काय सांगतो साहेब ही हाय कमायची तर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काय करायचं कुठला नियम लागू करायचा कशा पद्धतीने प्रक्रिया पार पाडायची हा त्यांचा प्रश्न आहे आमचं जे म्हणणं आहे ते आपण वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवा एवढीच विनंती आहे आणि त्याच्यानंतर आम्ही चर्चा करू वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आहे तुम्हाला कळवणं न कळवणं हा त्यांचा प्रश्न आहे आम्ही आमच्या अधिकाराची भाषा वापरून तुम्हाला बोलतोय आमचं म्हणणं वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत आपण पोहोचतो आम्ही निवडणूक आयोगाकडे पण पोहोचवा तुम्ही असं काय नाही वर पाठवा तोपर्यंत यांची चिन्ह वाटायचं आमचं काही म्हणणं नाही उमेदवार आहेत ते हे आमचं ठेवून द्या बाकी आता सांगितले सांगितलंय तुमचं घ्या ना, ना वाटून आमचा ही याला आमचा विरोध असण्याचं कारण नाही जे आपल्याकडे शासकीय नेमकाप्रमाणे आतापर्यंत तुम्ही कामकाज चालवलंय कामकाज तुम्ही चालू ठेवा बंद वगैरे ठेवण्याचा आज तुम्हाला काय पण ठेवा आम्हाला काय अडचण नाही

सांगा ना आला की नाही आला त्या पद्धतीनं तुमच्या अधिकारावर काही गदा आणावी असं आमचं म्हणणं नाही तेवढं आम्हाला पण आम्ही विधानसभेमध्ये परिषदेमध्ये प्रतिनिधित्व केलंय कायदा चालवलाय आम्ही पण असं काहीच नाही जिथे कायदा तयार होतो तिथं आम्ही प्रतिनिधित्व केलंय साहेब त्यामुळे ही जास्त तक्रार आपण दिलेली आहे ती दाखल करा वर द्या आलं ठीक नाही आलं तर आम्ही तुम्ही म्हणता दाखवून दे ना दोन मिनिटं साहेब तुम्हाला काय अधिकार आहेत ते कायद्यामध्ये आम्ही तुम्हाला वाचून दाखवतो तुम्ही ऐकून घ्या दोन मिनिटं माईक वर सांगा माईक माईक वर तुम्ही सांगा वकील साहेब तू दाखव रे वाचून दाखवतो